जिममध्ये न जाताच तुम्हालाही वजन कमी करायचंय? मग एक ही छोटीशी गोष्ट जी आहे ती नेहमी लक्षात ठेवा. मला माझ्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये हजारो लोकांबरोबर जेव्हा आम्ही बोलतो आणि असे प्रश्न मिळतात की दिव्या, मला खूप जास्त जिम किंवा त्याची जी मेंबरशिप आहे याच्यामध्ये इन्व्हेस्ट मात्र नाही करायचं आहे. आणि मी नेहमी त्यांना हेच सांगते की डोंट वरी, तुम्हाला असं काहीही करायला नाही लागणार आहे. बेसिकली वेट लॉसमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे कॅलरी डेफिसिट क्रिएट करणं, ज्याच्यासाठी आपलं डाएट म्हणजेच आपला आहार आणि आपली lifestyle, ज्याच्यामध्ये आपण काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज करतोय, एक्सरसाइजच्या स्वरूपात ॲक्टिव्हिटीज करतोय, जे आपल्याला या कॅलरीज बर्न करायला मदत करतात. सो कॅलरी बर्निंगसाठी खूपसे लोक महागडी जिम मेंबरशिप किंवा महागडे गेम, महागडी मशिनरी ह्याला इम्पॉर्टन्स देतात. मी असं नाही म्हणत की त्याचा अजिबात फायदा नाही आहे, आहे. पण तुम्ही जर का तुमची जर्नी स्टार्ट करत असाल आणि तुम्हाला अगदी सोप्या आणि सहज प्रकारे वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही साध्या वॉकिंग एक्सरसाइजनी सुद्धा तुमची जी जर्नी आहे ती स्टार्ट करू शकता. आपल्याकडे जस्ट फॉर हार्ट्समध्ये असे शेकडो पेशंट्स आहेत जे त्यांच्या काही लिमिटेशन्समुळे, एजमुळे खूप जास्त हेवी एक्सरसाइज न करता सुद्धा वजन कमी करतात, जिथे आपण फक्त घरी, घरच्या घरी म्हणजे इंडोर एक्सरसाइज, बॉडी वेट्स वापरून कसे एक्सरसाइज करता येतील ह्याच्यावरती लक्ष देतो, किंवा ह्याबरोबरच चालण्याचा व्यायाम म्हणजे रोज किमान पाच हजार ते दहा हजार स्टेप्स करून कसं आपण कॅलरी कन्झम्पशन वाढवू शकतो ह्याकडे लक्ष देतो. आणि ह्या दोन गोष्टींमुळे सुद्धा त्यांना वजन कमी करायला अगदी